नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की हरभरा पिकासाठी तुम्ही कोणत्या उपाययोजना केलेल्या आहे संरक्षणासाठी, म्हणजे डुकरापासून, डुक्कर शेतामध्ये येणारच नाही. तर शेतकरी मित्र कमेंट करताय ते तुम्ही काय उपाय केलेले आहे, आपले नईम सरांनीही सांगितलेलं आहे काय उपाययोजना केल्या आहे तुम्ही हरभरा पिकासाठी. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, मी फक्त तार बांधलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीनं तार बांधलेला आहे मी. हे बघा, 40-40 फुटावर बल्ल्या काढलेल्या आहे आणि 1.5-1.5 फूट अंदर गड्डा केलेला आहे, त्याच्यात बल्ली काढली आहे शेतकरी मित्रांनो. आणि तार बघा किती टाईट आहे शेतकरी मित्रांनो, बघा. आणि जमिनीपासून हितभरच आहे आणि त्या दुसऱ्या तारापासून हितभरच आहे, अशी हिती हितीवर आपण तार बांधणी केलेली आहे. आणि ह्या तार बांधायचा कसा, ह्या टाईट कसा येईल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे बघा. आणि बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करत आहे की तुम्ही तार बांधलेलाच आहे ते की करंट की लावता की काय. मी कोणत्याच प्रकारचा करंट लावत नाही शेतकरी मित्रांनो, नाही सौर ऊर्जेचा, नाही बॅटरीचा, नाही आपल्या ह्या 3 फेजचा जे शेतामध्ये लाईन असते ते त्याचाही करंट लावत नाही. याचं एकच कारण आहे शेतकरी मित्रांनो की आपण जर शेतात आलो की आपल्याच लक्षात राहत नाही आपण करंट लावला की नाही लावला. अशा बऱ्याचशा घटना झालेल्या आहे. तुम्हालाही तुमच्या बातमीपत्रातून, वृत्तपत्रातून ऐकायला येत असेल की अशी घटना झाली तार बांधता बांधता. तर त्याच कारणाने आपण लावत नाही शेतकरी मित्रांनो. करंट लावूच नका. कोणी उसातनी करंट लावते, करंट लावू नका, कारण की दुसऱ्यासाठी गड्डा खोदणे म्हणजे स्वतःसाठीच आहे. हे स्वतःसाठी म्हणजे असंच होऊन राहिलं. आपण मुक्या जनावरचा जीव घेतो तर आपणच त्या गड्ड्यामध्ये जाऊन फसतो शेतकरी मित्रांनो. करंट लावूच नका, किती नुकसान होईल, खाईल तर खाईल, ज्याचा शेअर आहे तो खाऊन घेणार. पण असा जर तार बांधला तुम्ही तर डुक्कर पण नाही येणार, येतच नाही डुक्कर. मागच्या वर्षी असाच तार बांधलेला, तुम्ही माझे व्हिडिओ बघून घ्या, आपली माती आपले लोक या चॅनलवर तुम्ही बघू शकता. असाच तार बांधलेला होता, डुक्कर आलेलाच नाही. आणि करंट लावूच नका, ते सौर ऊर्जेचाही करंट नका लावू आणि ते बॅटरीचाही करंट नका लावू, पैसे वाया जाते. ते बॅटरी किती वेळ चालते, पुन्हा रात्रभरही नाही चालत ते. तर बऱ्याचशा बॅटरी आल्या आहे मार्केटमध्ये, त्या पण रात्रभर चालतात. आणि ज्या शेतकऱ्यांना त्या बॅटरीचा फायदा होऊन राहिला, म्हणजे नुकसान नाही होत कोणा मुक्या जनावरचं, फक्त झटका बसतो त्याला आणि दूर पळतो.
पण लावूच नका शेतकरी मित्रांनो, फक्त तार बांधा व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. बघा टाईट येईल. अशाच प्रकारे आपण तार बांधलेला पूर्ण आपला 6 एकराचा प्लॉट आहे चण्याचा, पूर्ण 6 एकराच्या प्लॉटला आपण असं तार कंपाऊंड केलेलं आहे. हे मिनी तार कंपाऊंड आहे सध्यापुरतं, नंतर आपला चणा निघाला हे काढून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपण चना पिकाच्या संरक्षणासाठी आपण तार कंपाऊंड केलेला आहे. इकडल्या धुऱ्यावर बांधला आहे आपण, हे बघा तुम्ही पण बांधू शकता ह्या तार. आणि ह्या तार नरम आहे, 90-95 रुपये किलो आहे ह्या तार. हे बघा साईज बघा. आणि नरम तार असल्याने आपल्याला आडी द्यायला सोपी जाते, कडक तार तुटतो आणि हा नरम आहे बघा. हे बघा शेतकरी मित्रांनो, इकडल्याही साईडने आपण तार बांधलेला आहे. हे बघा पूर्ण कंपाऊंड पूर्ण पॅक केलेला आहे आपण, चारच्या चारही दूर. हे बघा टाईट टाईट बघा किती आहे, असा आवाज आला पाहिजे. हे बघा असा आवाज आला की समजा जर टाईट आहे आपला तार आणि ह्या जेव्हा डुक्कर येतो याला शेणतो तर आवाज येते त्याला, तर तो दूर पळतो आणि आपल्या शेतामध्ये तो प्रवेश काही करत नाही. तुम्ही पण तारच बांधा, करंट लावू नका पूर्ण. आणि बरेचसे शेतकरी मित्र विचारतात तुम्ही तार बांधला तर करंट लावता की नाही लावत. मी कोणत्याच प्रकारचा करंट लावत नाही शेतकरी मित्रांनो, नाही सौर ऊर्जेचा, नाही आपल्या ह्या जे शेतात लाईन राहते ते 3 फेजचा, नाही बॅटरीचा. कारण की जर करंट लावला तर बऱ्याचशा हानी झालेल्या आहे. तुम्ही वृत्तपत्रातही ऐकत असाल की या गावी अशा शेतकऱ्यांनी तार बांधा करंट लावलेला आहे, तो शेतकरी दगावला. करंट काय होतं शेतकरी मित्रांनो, आपण लावलेला करंट आपल्याच लक्षात नाही राहत. केव्हा केव्हा आपण कोण्याही टाईमला शेतात येतो तर लक्षात राहत नाही. तुम्ही लावूच नका करंट शेतकरी मित्रांनो, खूप रिस्की काम आहे. फक्त तार लावा. डुक्कर आले, तार बांधल्यावरही डुक्कर आले तर तुम्ही 1-2 दिवस सोकारी करा, पण करंट नका लावू. किती खाईल, ज्याचा शेर आहे तो खाईनच, कारण की जंगल त्याचंच आहे. आपणच जंगल तोड केली शेतीसाठी, उत्पन्नासाठी, आपल्या पोटापाण्यासाठी, ते तरी कुठे जाणार. पण तरी पण आपण संरक्षण करतो, आपलं संरक्षण आपल्याला करावंच लागेल, पण करंट नका लावू, कारण की आपण त्याच्यासाठी लावलेला करंट आपणच त्या गड्ड्यात जाऊन फसतो, असा विषय होतो शेतकरी मित्रांनो तो. तर करंट लावू नका आणि तारच बांधा फक्त.
तर आजच्या ब्लॉगमध्ये हेच माहिती होती शेतकरी मित्रांनो. तुम्हाला ह्या व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंट करा, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा शेतकरी मित्रांनो. आणि अजून काही तुमच्या मनात काही प्रश्न असतील, कोण्या विषयावर व्हिडिओ बनवायचे आहे तारा कंपाऊंड विषयी आणि दुसऱ्या विषयी, तर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. त्या विषयावर आपण नक्की व्हिडिओ बनवू. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.